पैठण तालुक्यातील हिरडपुरी गावाला गोदावरी नदी पुराचा धोका टाळण्यासाठी गाळमिश्रित वाळू उपसा करण्याची परवानगी घेऊन हिरडपुरी येथील गोदावरी नदीच्या पात्रात गाळमिश्रित वाळू डेपोचा महसूल स्तरावर लिलाव करण्यात आलाय. यामागे गुत्तेदाराने महसूल अधिकारी यांना हाताशी धरून कोट्यवधी रुपयांची वाळू विक्री करण्याचा डाव आखल्याचं बोललं जातंय.
सदरील लिलाव हा ॲक्टिव्ह असोसिएट राजेश जंगले या कंपनीस मिळाला आहे. सदरील लिलाव धारकानं सर्व नियम अटीचं उल्लंघन करून बावीस बोटीद्वारे गाळ मिश्रित वाळूऐवजी दर्जेदार वाळूचं उत्खनन सुरू केले. वाळू उपसा करण्यासाठी लिलाव धारकाने गोदावरी नदीच्या पात्रात बावीस बोटी टाकल्यात. या बोटींना दोनशे ते अडीचशे फूट लांब जवळपास आठ इंच जाडीचे पाईप जोडण्यात आले. या बोटीद्वारे दर्जेदार वाळू उपसा करण्यात येतोय. उपसा केलेली वाळू हिरडपुरी शिवारातील डेपोपर्यंत वाहतूक करण्यासाठी सहा चाकी वाहनाचा ट्रॅक्टर किंवा टिपर वापर करणे बंधनकारक आहे. मात्र या ठिकाणी सहा ते दहा चाकी पन्नासहून अधिक वाहनाद्वारे राजरोस वाळू वाहतूक केली जाते. या वाहनांना पिवळा रंग मारणं आवश्यक आहे, परंतु जवळपास सर्वच वाहनांना पिवळा रंग देण्यात आलेला नाही. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर शासकीय वाळू डेपो असे स्टिकर लावले पाहिजे, परंतु मोजक्याच वाहनाला स्टिकर लावण्यात आले. प्रत्येक वाहनावर सीसीटीव्ही कॅमेरे लावणं बंधनकारक आहे, मात्र वाळू वाहतूक करणाऱ्या टिपर अथवा हायवावर कॅमेरे लावण्यात आलेले नाही. नदीतून बोटीने काढण्यात आलेली वाळू वाहनातून डेपोच्या ठिकाणी खाली करण्यापूर्वी त्या वाहनाचे वजन करणं बंधनकारक आहे, परंतु एक दोन वाहनाचं वजन केले जातं आणि बाकीची वाहने वजन न करता डेपोमध्ये रिकाम्या केल्या जातात. यामागे कोटी रुपयाचा महसूल बुडल्याचा डाव लिलाव गुत्तेदारानं आखला आहे. Gautam Badkar, M C N news, Paithan.